राम राम मंडळी. आज होता रविवार आणि रविवारचा दिवस असल्याने आम्हाला तिघांनाही पण सुट्टीच होती. तर त्यामुळे आम्ही आलो आमच्या मळ्यामध्ये. त्या ठिकाणी आम्ही मासे घेऊन आलो होतो. आज मच्छी करी खाण्याचा बेत आमच्या तिघांमध्ये ठरलेला होता. त्यानुसार आम्ही मुळा डॅमचे ताजे मासे घेऊन आलो आणि हे बघा किती फ्रेश मासे आहेत. या ठिकाणी बनवायला सुरुवात केली. आता विजूभाऊचं चालू आहे कांदा कापायचं काम. गणेशचं मासे वगैरे धुवून घेतलेत आणि आता ते मॅरिनेशन करायचं काम गणेशचं आहे. मसाला वगैरे त्याला लावून घेऊन त्यानंतर मग फ्राय करून घ्यायची अगोदर तेलामध्ये, नंतर मग भाजी बनवायची. आता मित्रांनो, मळ्यामध्ये बसून एकदम शांत वातावरण आहे या ठिकाणी, निसर्गरम्य वातावरण आहे. बाकीचे कोणाचं डिस्टर्ब नाही, काय नाही. या ठिकाणी आम्ही तिघंच आज निवांत आहे. येऊन मासे खाण्याची योजना केली होती. तर विजू भाऊनी चालू आहे कांदा कापायचं काम, गणेशचं चाललं आहे चूल पेटवायचं काम आणि मी आपला बसलो आहे यांचे हे पाहत. आता हे काय करतात, मासे धुवू राहिले. गणेश आणि विजू मासे धुवू राहिलेत. एकदम मासे ताजे मासे आहेत, चिलापी प्रकारचे. आणि मुळा डॅमचे मासे म्हणलं ना मित्रांनो, एक नंबर गोड्या पाण्यातले मासे असतात ते. एकदम चांगली चव, फक्त ताजे मिळाले पाहिजे. आता तास म्हणून गाव आहे आमच्याजवळच, गावाजवळ, तर त्या ठिकाणी मुळा डॅमचे एकदम ताजे जिवंत मासे मिळतात. त्या ठिकाणी जाऊन आम्ही मासे खरेदी केले होते. आणि आता गणेशचं चाललं आहे त्याला मॅरिनेशन करायचं काम. हळद, बाकी मसाले, कांदा लसूण मसाला असेल काय, एव्हरेस्ट मसाला, हे मसाले लावून घ्यायचं काम गणेशचं चालू आहे. विजूचं पण त्याला मदत करू राहिलं आहे. दोघांमिळती चाललं आहे त्यांचं मॅरिनेशनचं काम. आणि आता मला तर हे मासे वगैरे काय बनवता येत नाही किंवा याच्यात काही येत नाही, परंतु या दोघांना चांगलं पैकी येतं आहे. आणि गणेशला तर सगळंच जमतं आहे. मासे बनवायचं म्हटलं तर त्याला चांगल्यापैकी माहिती, कारण तो बाहेर राहिलेला आहे, त्याच्यामुळं त्याला कदाचित त्या गोष्टीची माहिती आहे. आणि मी तर काय बाहेर नव्हतो राहिलेलो कधी कुठं, त्याच्यामुळं मला ह्या गोष्टी तर काही येत नाही. आता मॅरिनेशन करायला चांगले बऱ्यापैकी मॅरिनेशन आता करून झालं आहेच सगळ्या माशांचं. आता आपण बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते मासे, एकदम झकास. आता पुढचं नियोजन काय असेल बघूयाच आपण. तर यानंतर हे मासे चुलीवर तेल थोडंसं तेलात नॉर्मल फ्राय करून घ्यायचा विचार चालला यांचा. हे आता नॉर्मल फ्राय करू राहिलेत.
एकदम असे जर नॉर्मल फ्राय केले तर जी माशाची चव आहे ती एकदम छान लागते पण भाजीमध्ये पण. आणि बऱ्यापैकी काही जण आता नॉर्मल फ्राय करतायत किंवा काही डायरेक्ट पण भाजी बनवतात. आता हे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असते. ते गणेशचं चालू आहे फ्राय करायचं. आता शेतात असल्यामुळे मित्रांनो सगळं चुलीवरच चालू आहे. इथं काय गॅस वगैरे काही सिस्टीमने पण एक नंबर चुलीवरचं जे जेवण असते ना ते गॅसच्या वगैरे इतर जेवणाच्या तुलनेत एकदम छान असतं आहे. आता हे चालू आहे आमचं फ्राय करून घ्यायचं काम. तर हे झालं नंतर आम्ही बनवणार आहेत भाजी. आता भाजी बनवून नंतर मग त्यावर राईस वगैरे बनवून घेऊन खायचा प्रोग्राम राहील. तर भाजी फ्रायचं काम चालू आहे. गणेशचं फ्राय करून झालेत आता नॉर्मल. आता भाजी बनवायचं काम चालू झालं आहे. आपण बघू शकता एकदम सुंदर भाजी बनवू राहिलेत. आणि नक्कीच दोघांच्या पण भाजी बनवण्याला चांगली चव आलेली मित्रांनो. एकदम खाऊन एक बघितली ना तुम्हाला पण कळेल काही कशी भाजी बनवतायत. एकदम चांगली भाजी बनवतायत हे दोघं पण छान. आणि त्यातल्या त्यात शेतात म्हणल्यावर तर मग मजाच वेगळी. आता अशा पद्धतीने आपली भाजी रेडी व्हायला थोडासाच वेळ राहिला आहे. एक 5-10 मिनटामध्ये भाजी लगेचच रेडी होईल. गिरवी तयार झालेली आहे आता. आणि यामध्ये आता मासे सोडून भाजी बनवणार आहे ते. खूप सुंदर असा वास येतो याचा, कारण घरगुती मसाले आणले होते यासाठी. त्यानंतर जे कांदा लसूण पेस्ट वगैरे असेल हे सगळं घरीच बनवलेलं होतं. आता ऑइल टाकण्याचं काम विजू चालू आहे, तेल टाकायचं. बघू शकता एकदम लाल एकदम सुंदर अशी गिरवी दिसते. आणि यामध्ये आता मासे सोडून मासे भाजी रेडी झालेली आहे. आता <clears throat> आमचा खायचा प्रोग्राम चालू झाला आहे. एक नंबर माशी भाजी एकदम सुंदर, एकदम सुंदर असा हो छान एकदम एक नंबर. आणि त्याबरोबर राईस म्हणल्यावर तर मग तर विचारायचंच नाही मित्रांनो. आणि जिरा राईस बनवला होता आम्ही भाजीबरोबरच. तर एकदम छान असं जेवण झालं त्या दिवशी. आणि तुम्हालाही बी कधी रानात बसून जेवण्याची वेळ आली तर तुम्ही पण याचा अनुभव घेऊ शकता. खूप असं सुंदर असा अनुभव आहे हा शेतात बसून जेवायचा. त्यातल्या त्यात मासे म्हणलं तर एक नंबर असं सुंदर जेवण होतं. आणि ताजे मासे असल्यावर तर चव पण एकदम चांगल्यापैकी भाजीमध्ये उतरते त्याची. एकदम चांगली भाजी होती. आणि आम्ही तिघांनी बी आज भरपूर असा एन्जॉय केला.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबवतोय आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.